धना पावडर खराब होऊ नये, तिचा कलर बदलू नये, परत तिला जाळं लागू नये, यासाठी आपण काही टिप्स वापरणार आहोत. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 5 मिरे, 5 लवंग, 1 तमालपत्र घेऊन धण्यांसोबत मंद आचेवर आपण 4 ते 5 मिनिट भाजून घेणार आहोत. धणे गार झाल्यावर मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे. बारीक केल्यानंतर एका कोरड्या काचेच्या बरणीमध्ये आपले धना पावडर भरून ठेवायची. तुम्ही जर ऑलरेडी धना पावडर केलेली असेल तर तुम्ही त्यामध्ये लवंगा, मिरे, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा भाजून बारीक करून घ्या व पूर्ण पावडरमध्ये मिक्स करून घ्या. अशी पद्धतीने जर तुम्ही धना पावडर केली तर वर्षच काय 2 वर्षसुद्धा आपली धना पावडर खराब होणार नाही.